आपण मागच्या भागामध्ये सद्गुरू माणिकगिरी बाबा वाहिऱ्यामध्ये आले, साहेबू दादा यांच्यासोबत चर्चा केली आणि सप्ताह करायचा, यज्ञ करायचा या अनुषंगाने बाबांनी ताहाबादवरून पंढरपूरच्या दिंडीला जाताना शेख मोहम्मद बाबांचा दृष्टांत झाला. बाबा पंढरपूरवरून आल्यानंतर सहज महिपती बाबांच्या दर्शनाला गेले होते. तिथं संत कवी महिपती महाराज यांचा भक्तविजय ग्रंथ चालू होता आणि त्या ग्रंथामध्ये बाबांनी शेख मोहम्मद बाबांचं वर्णन ऐकलं. शेख मोहम्मद बाबांचं वर्णन ऐकलं, बाबांच्या जीवाला चैन पडला आणि बाबांनी निश्चय केला का शेख मोहम्मद बाबांच्या दर्शनाला जायचं. बाबांनी बैलगाडी झुंपली, मुक्काम दर मुक्काम करत करत विचारपूस करत शेख मोहम्मद बाबा कुठे आहे, शेख मोहम्मद बाबांची समाधी कुठे आहे असं विचारत विचारत बाबा वाहिऱ्यामध्ये आले. संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज यांचं दर्शन घेतलं आणि बाबांना जसं काही शेख मोहम्मद बाबा त्यांच्यासोबत बोलत होते काही तर सप्ताह करायचा, साहेबू दादा शेख यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली, सप्ताहाची तीथ धरली. आणि आजच्या भागामध्ये माणिक बाबांचा सप्ताह 1994 सालात सप्ताह कसा उभा केला बाबांनी ते आज आपण बघणार आहोत. असा बाबांचा काळ होता. तुम्ही म्हणाल टाळ पाखवाज विना ताडपत्री काही बाबांच्या सोबत असलेलं हे बाबांनी सगळं स्वतःहून आणले होतं. वाहिऱ्यामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा बाबांनी सप्ताह केला त्यावेळेस बाबांनी हे सगळं स्वतः आणून हे सगळं स्वतः उभे केलं. बाबांना सप्ताह करायचा होता तर बाबांनी सगळं साहित्य सोबत आणलं.
अशा पद्धतीत माणिक बाबांनी सप्ताह सुरू केला. त्यावेळेस मंडप नव्हता, काही नव्हतं. बाबांनी वडाच्या झाडाखाली शेख मोहम्मद बाबांच्या जवळ सप्ताहाला सुरुवात केली. अशा पद्धतीमध्ये माणिक बाबांनी 1994 मध्ये सप्ताह सुरू केला आणि त्या सप्ताहाला सुरुवात झाली. असं करत करत अनेक वर्ष निघून गेले. बाबांना वाटलं शेख मोहम्मद बाबांच्या जवळ आपण पांडुरंगाचं मंदिर बांधू, पण मंदिर बांधण्याकरता जागा नाही. लोक सगळे गरीब, कोणाकडे काय मागावं.
1996 सालामध्ये माणिक बाबांनी पांडुरंगाचं मंदिर बांधण्याचा विचार केला. जागा घ्यायची. काही गावकरी वाहिरा गावामध्ये गावकऱ्यांना गोळा केलं आणि जागा बघायचा बेत केला.
1996 मध्ये बाबांनी जागा खरेदी केली आणि मंदिर बांधायचा बेत सुरू केला. अगदी शेख मोहम्मद बाबांच्या जवळच जागा घेतली, तोडी आणून टाकल्या.
मंदिराकरता पायाभरणीला दगड आणून टाकले. आता मंदिर सुरू करणार या हेतूने 2001 मध्ये मंदिराचं बांधकाम सुरू झालं आणि मंदिराची पायाभरणी काम सुरू झालं.
2007 पर्यंत, 2007, 2008 पर्यंत मंदिराचं बांधकाम निम्म्यामध्ये आलं आणि माणिक बाबांनी मंदिराचं बांधकाम सुरू करून बाबा वरवंडीकडे निघाले. सोबत वाहिरा गावचे गावकरी मंडळी बाबांना वाट लावाय करता त्यांच्या बैलगाडीपर्यंत गेले आणि बाबा वरवंडीकडे वाहिऱ्यावरून गेले.